तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून पालघरचे आमदार राजेंद्र देढ्या गावित यांच्याविरोधात यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्रामवर जाणीवपूर्वक खोटा, बदनामीकारक आणि आदिवासी समाजात धार्मिक जातीय वैमनस्य पसरवणारा प्रचार केला जात असल्याचं समोर आल्यानंतर आज दिनांक 9 डिसेंबर 2025 रोजी करंजी बुद्रुक ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांनी विसरवाडी पोलीस स्टेशनात अधिकृत तक्रार दाखल केली आहे. तक्रारीनुसार अशोक शिंगाडा, राहणार नांदगाव, जिल्हा पालघर, यांनी आपल्या तीन अज्ञात साथीदारांसह करंजी बुद्रुक भोमदीपाडा येथे गुप्तपणे येऊन आदिवासी दफनभूमीचे अनधिकृत चित्रीकरण केलंय आणि त्यानंतर त्या व्हिडिओला खोटी माहिती जोडून आमदार राजेंद्र गावित यांच्या आईचे ख्रिस्ती पद्धतीने दफन केल्याचा पूर्णपणे खोटा दावा करत सोशल मीडियावर भडकाऊ मजकुरासह प्रसारित केलाय. मात्र वास्तव असं आहे की आमदार राजेंद्र गावित यांच्या मातोश्री स्वर्गवासी जैताबाई धेड्या गावित यांचं निधन 29 नोव्हेंबर 1997 रोजी झालं होतं आणि त्यांच्या अंत्यविधी उमज, तालुका नंदुरबार येथे पारंपरिक आदिवासी रीतिरिवाजानुसार करण्यात आला होता. या अंतिम संस्कारांचे फोटो पुरावा म्हणून उपलब्ध आहेत. उलट सोशल मीडियावर ज्यांचा व्हिडिओ फिरवला जात आहे त्या स्वर्गवासी बेटकीबाई धेड्या गावित या आमदार गावित यांच्या मावशी होत्या. त्यांची मुलगी जेरमाबाई ही ख्रिस्ती असल्यानं तिने आपल्या आईचे अंतिम अंतिम संस्कार स्वतःच्या धार्मिक श्रद्धेनुसार ख्रिस्ती पद्धतीने केले आहेत. ग्रामस्थांच्या मते अशोक सिंगाडा हा स्वतः आदिवासी असूनही तो आपल्या सोशल मीडिया खात्यांवरून सातत्यानं धार्मिक तेढ, जातीय द्वेष आणि आदिवासी समाजात मतभेद निर्माण करणारे व्हिडिओ आणि पोस्ट प्रसारित करत आहे. हा प्रकार पूर्वनियोजित कट असून त्याचा उद्देश आदिवासी समाजात फूट पाडणे, दंगे भडकवणे, विद्यमान आमदारांची बदनामी करणे आणि सामाजिक ऐक्यभंग करणे आहे. या खोट्या प्रचारामुळे आमदार राजेंद्र गावित यांच्या प्रतिष्ठेला धक्का बसला असून करंजी बुद्रुक बोमदीपाडा ग्रामपंचायतीची बदनामी झाली आहे आणि आदिवासी समाजात संताप उसळला आहे. त्यामुळे आरोपी अशोक सिंगाडा आणि त्यांच्या तीन अज्ञात साथीदारांविरुद्ध भारतीय न्यायसंहिता 2023च्या कलम 196, 197, 299, 339, 356(2), 61 गुन्हेगारी कट तसेच माहिती तंत्रज्ञान कायदा कलम 66C आणि 66D अंतर्गत तात्काळ FIR नोंदवावा, आरोपींना अटक करावी आणि सर्व खोटे भडकाऊ व्हिडिओ आणि पोस्ट तातडीने हटवाव्यात तसेच कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. या तक्रार अर्जावर करंजी बुद्रुक ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच RC Gavit, comrade RT Gavit, उपसरपंच आलू गावित, प्रकाश गावित, विश्वास गावित, रणजित गावित, वाशा गावित, चेमट्या गावित, संदीप गावित, अमृत गावित, वर्तू गावित, जिम्या गावित आदी ग्रामस्थांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आज आम्ही एक गंभीर विषयावर विसरवाडी पोलीस स्टेशनला आम्ही निवेदन देण्यासाठी आलो. मागील काही दिवसापासून पालघरचे आमदार राजेंद्र दादा गावित यांच्या संदर्भामध्ये फेसबुक आणि इंस्टाग्राम आणि सोशल मीडियावर बदनामीकारक असे व्हिडिओज अपलोड झालेले आहेत आणि त्यामुळे राजेंद्र गावित यांची बदनामी झालेलीच आहे, परंतु करंजी बुद्रुक गावाचीही बदनामी त्या व्हिडिओमुळे झालेली आहे. आणि यामुळे आज करंजी बुद्रुकचे आम्ही नागरिक विसरवाडी पोलीस स्टेशनला येऊन जे पालघरचे अशोक सिंगाडा म्हणून आहे, नांदगावचे राहणारे, ते आमच्या गावामध्ये विना परवानगीने आले. आमच्या स्मशानभूमीचं त्यांनी विना परवानगीने शूटिंग केली आणि खोटी अफवा, खोटी बातमी त्यांनी मीडियावर अपलोड केली आहे. आणि यामुळे विसरवाडी पोलीस स्टेशनला आम्ही एकच मागणी केली की या अशोक सिंगाडावर आणि त्यांचे साथीदार यांच्यावर FIR दाखल झालं पाहिजे, कारण त्यांनी दोन समाजामध्ये, दोन धर्मामध्ये तेढ निर्माण करून आमच्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये, नवापूर तालुक्यामध्ये अशांतता निर्माण करण्याचं काम या अशोक सिंगाडाने केलेलं आहे. आणि त्यामुळे त्याच्याबरोबर आलेले आणि बेकायदेशीररित्या आमच्या स्मशानभूमीमध्ये घुसलेले जे प्रेतावर राजकारण करताय, त्यांच्यामध्ये हिंमत असेल तर तुम्ही तिथं तुमच्या पालघरमध्ये राजेंद्र गावितच्या विरोधामध्ये उभे राहा, त्यांना पाडा किंवा निवडा. आमचा प्रश्न तो नाही. आमच्या गावामध्ये येऊन आमच्या गावातील व्यक्तीच्या मृताच्या कबरेजवळ जाऊन त्याची तुम्ही विटंबना केली, यासाठी आम्ही तुमचा निषेध करतो. आणि जर अशोक सिंगाडाला आमचं आव्हान आहे, तुम्ही या आमच्या ग्रामपंचायतीला भेट द्या, तुम्हाला काय अडचण आहे आम्ही सांगतो तुम्हाला. तुम्ही या देशाचे पंतप्रधान आहात का? या देशामध्ये व्यक्ती स्वातंत्र्य आहे, धर्म स्वातंत्र्य आहे आणि लोकशाही अजून जिवंत आहे. हुकुमशाही नाही या देशामध्ये. तर प्रत्येक व्यक्तीला त्याचा धर्म निवडण्याचा अधिकार दिलेला आहे. असं असताना या देशामध्ये अशांतता निर्माण करायची, या गावामध्ये अशांतता निर्माण करायची, दुफळी माजवायची आणि जर या बाबतीत ही पोलीस प्रशासन कारवाई करत नसेल तर यासारखं दुर्दैव या नागरिकांचं कसं दुर्दैव आहे. आणि म्हणून आमची या नंदुरबार जिल्ह्याचे SP साहेबांनाही विनंती आहे की हा जिल्हा शांतताप्रिय आहे. सर्व जाती धर्माचे लोक गुण्यागोविंदाने राहतात, एकमेकांच्या सणामध्ये जातात, एकमेकाच्या सुखादुखामध्ये जातात आणि म्हणून शांतता आहे, शांतता टिकवा. इथं अशांतता निर्माण होईल असं कृत्य करणाऱ्यावर कारवाई करा, अशी आमची नम्रतेची विनंती SP साहेबांना आहे. आणि म्हणून हे जे प्रकरण घडलं आहे त्यामुळे राजेंद्र गावित साहेब आणि करंजी बुद्रुक गावाची बदनामी झाली आहे. त्यामुळे या अज्ञात इसमांवर, अशोक सिंगाडा आणि त्यांच्याबरोबर आलेले 3 जण अज्ञात यांच्यावर FIR दाखल झाले पाहिजे, अशी मागणी आम्ही आज केलेली आहे.